आतून वाहते, वरून दिसत नाही घाव. सांगा बाप हे त्याचंच आसन कारे नाव. हताश कास्तकार बापाच्या मनाची लेकीच्या संदर्भात असणारी ही भावना. पोरी तय हाताच्या फोडावानी माही वाढवली पोर, तय हाताच्या फोडावानी माई वाढवली पोर. आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर, आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर. माई फाटकी झोपडी परतू गुलबासी अंगण, अजून आठवते मला तुया घर पर रांगण. आमच्या आनंदाचा तू, आमच्या आनंदाचा तू, थुई थुई नाचणारा मोर. आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर, आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर. अंगा खांद्याच खेयन तू लटक लढन, गरिबीचा गिला आटा त्यात आपण जयन. तुया डोळ्याच्या सपनामध्ये, तुया डोळ्याच्या सपनामध्ये सार पाहिलं म्या थोर. आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर, आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर. काय जाचा तुकडा तू होत बापाची या माय, काळजाचा तुकडा तू होत बापाची या माय. माया जिंगानी तो तू हाय दुधावरची साय, तुले कुस्करण्यासाठी, तुले कुस्करण्यासाठी भोवती टपले हे चोर. आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर, आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर. शेवटचं कडवं. माया भावाची तू, माया भावाची तू आस, माया जगण्याचा श्वास, माया भावाची तू आस, माया जगण्याचा श्वास होते रातंदिन मल, पुरी तू वाचव भास, नाही घेणार कधी मी, नाही घेणार कधी मी यो फासाचा दोर. आता गिधाड नजरेचा लागला जीवाले वो घोर, तो हाताच्या पुढवानी माही वाढवली पोर. आता गिधाड नजरेचा लागला जीवाले ओ घोर. ला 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 ला. धन्यवाद.